नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
हातकणंगले तालुक्यातील टोप येथील दक्षिणवाडी येथील उदय गायकवाड यांच्या मळ्यातील विहिरीत गेल्या चार दिवसांपासून कोल्हा पडला होता. या कोल्ह्याला वन विभागाच्या वन्यजीव बचाव पथकाच्या व शेतकऱ्यांच्या अथक प्रयत्नाने जीवनदान मिळाले. गेल्या चार दिवसापासून दक्षिणवाडीतील उदय गायकवाड यांच्या मळ्यातील शेतात असलेल्या विहिरीत कोल्हा असल्याचे दिसले, पण उदय गायकवाड यांनी तेथील शेतकरी गणपती पाटील यांच्या सहकार्याने त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहिरीतील झुडपात कोल्हा पुन्हा जाऊन बसला. त्यामुळे त्याला वाचवण्यात यश आले नाही. त्यानंतर उदय गायकवाड यांनी वनविभागाशी संपर्क केला. त्यानुसार वनविभागाने वन्यजीव पथकाला पाठवून देऊन त्या पथकाने विहिरीतील कोल्ह्याला बाहेर काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडला. त्या पिंजऱ्यात तो कोल्हा गेल्याने त्याला जीवनदान मिळाले. त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव पथकाने नैसर्गिक अधिवासात सोडले. वनविभागाचे अमोल चव्हाण, मतीन बागी, विनायक माळी, प्रदीप सुतार, ओमकार काटकर या वन्यजीव पथकांबरोबर उदय गायकवाड, गणपती पाटील व अन्य शेतकरी यांनी सहभाग घेत कोल्ह्याला जीवदान दिले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.